श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ या नावातच एक आश्चर्य, एक शक्ती आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय का, स्वामींना राग कधी येतो? आजची कथा आहे ए अशा एका माणसाची ज्याच्या अहंकाराने स्वामींना राग आलता. पण या रागाने दडलेली माणसं त्याची कृपा ही ती ऐकून तुम्हाला समजेल, स्वामींचा रागही एक आशीर्वाद आहे. ही कथा आहे श्रीधर नावाचा मोठा जामीनदार याची ही कथा आहे. एका गावात श्रीधर नावाचा जामीनदार राहत होता. श्रीमंत होता पण खूप अहंकारी. देवावर अजिबात विश्वास नव्हता आणि बाबूबुवांवर तर अजिबातच नाही. एकदा गावात स्वामी समर्थ आले आणि सर्वजण दर्शनाला गेले. तिथे श्रीधरचा नोकरही तिकडे गेला. श्रीधर संतापून म्हणाला, हे काय, स्वामींच्या पाठीमागे लागलात, हे सगळं ढोंग आहे. स्वामींनी ते ऐकलं आणि शांतपणे म्हणाले, तो श्रीधर मला म्हणतो मी ढोंगी आहे, बर पाहूया आता. त्या रात्री श्रीधरच्या घरात अचानक विचित्र गोष्टी घडू लागल्या. दिवे आपोआप विझत होते, वस्तू हलत होत्या त्या आणि त्याला झोपच लागत नव्हती. दुसऱ्या दिवशी त्याच्या गुराढोरांनी काहीही न खाताच मरायला सुरुवात केली. श्रीधर खूप गोंधळून गेला आणि गावातील लोक म्हणाले, स्वामींना जाऊन माफी माग, तेच शांत करू शकतात हे सगळं. श्रीधर त्याच्या अहंकारासह स्वामींना भेटायला गेला. पण जाताना मनात विचार आला, पाहूया काय करतात ते बा बाबा. स्वामींनी त्याला पाहिलं आणि मोठ्या आवाजात म्हणाले, काय रे श्रीधर, अजूनही तुझा अहंकार नाही गेलाय? देवाच्या अस्तित्वावर प्रश्न विचारणार तू कोण? श्रीधर हादरला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो खाली वाकला. माफ करा महाराज, मला चूक झाली, मला वाचवा. स्वामींनी त्याच्या पाठीवर हात ठेवला. राग म्हणजे आमची करुणा आहे. अहंकार फोडल्याशिवाय भक्ती जडत नाही. त्या क्षणापासून श्रीधरचं जीवन पालटलं. गुरंढोरं परत बरी झाली, घरात शांतता आली आणि श्रीधर जो देवावर अजिबात विश्वास ठेवत नव्हता, तो रोज स्वामी समर्थांच्या चरणी बसू लागला. स्वामींचा रागही कृपा आहे. तो अहंकार भेटतो पण मन शुद्ध करतो. श्रीधरसारख्या अनेक लोकांनी अनुभव घेतलेत की जेव्हा आपण श्रद्धा विसरतो तेव्हा स्वामी आपल्याला धडा शिकवतात, प्रेमाने पण गरज पडल्यास कठोरतेने. आजही स्वामी समर्थ म्हणतात, विसरू नका, आम्ही तुमच्याशी आहोत, फक्त श्रद्धा ठेवा. जर ही कथा तुमच्या मनाला आवडली असेल तर नक्की शेअर करा. स्वामी कथा सम स्वामी समर्थ कथा या अनुभव चॅनलला भेटूया अशाच नवीन कथांसह. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.